आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. राहुल गांधींनी आरक्षणासंदर्भात केलेल्या एका विधानाबाबत. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षण या दोन मुद्द्यांवरून काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे मागच्या काही दिवसांपासून खरं तर कमालीचे आक्रमक झालेत. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या राहुल गांधींनी भारतातील आरक्षण कधीपर्यंत सुरू राहणार या एका विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना एक मोठं विधान केलंय. जेव्हा भारतामध्ये आरक्षणाच्या दृष्टीनं समानता असेल तेव्हाच काँग्रेस पक्ष देशामधील आरक्षण संपुष्टात आणण्याबाबत विचार करेल असं राहुल गांधी यावेळी म्हटले.
When you actually look at the government of India, there's one tribal, has access to less than ten percent of the positions that determine how finances, how money is going to be spent. Tribals get ten paisa out of a hundred rupees. Dalits get, I think, five rupees out of a hundred rupees, and O B Cs get a similar number. So the fact of the matter is that they're not getting participation. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. राहुल गांधींनी आरक्षणासंदर्भात केलेल्या एका विधानाबाबत. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षण या दोन मुद्द्यांवरून काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे मागच्या काही दिवसांपासून खरं तर कमालीचे आक्रमक झालेत. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या राहुल गांधींनी भारतातील आरक्षण कधीपर्यंत सुरू राहणार या एका विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना एक मोठं विधान केलंय. जेव्हा भारतामध्ये आरक्षणाच्या दृष्टीनं समानता असेल तेव्हाच काँग्रेस पक्ष देशामधील आरक्षण संपुष्टात आणण्याबाबत विचार करेल असं राहुल गांधी यावेळी म्हटले.
When you actually look at the government of India, there's one tribal, has access to less than ten percent of the positions that determine how finances, how money is going to be spent. Tribals get ten paisa out of a hundred rupees. Dalits get, I think, five rupees out of a hundred rupees, and O B Cs get a similar number. So the fact of the matter is that they're not getting participation. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.